सर्व देशवासियांना क्रांतिकारी जय भीम. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भूमीमध्ये आज आम्ही बघतो की जगामधल्या कुठल्याही जमिनीमध्ये, भूमीमध्ये भूमी उकरली तर तथागत भगवान गौतम बुद्धाचा बुद्ध बाहेर निघतो आणि या जमिनीवर बोधिसत्व म्हणजे समाजाच्या वतीनं त्या ठिकाणी उभारणे करण्यात येत आहे. असाच एक नांदेड जिल्ह्यामधल्या नायगाव तालुक्यामधलं गोदमगाव अतिशय स्वाभिमानी गाव आणि त्या गावातील सर्व जाती धर्माची गुणागोविंदानं राहणारी लोक, पण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचा विचार तिथल्या सर्व समाजाच्या विचारामधून सर्वांनी एकत्रित येऊन परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचा लाखो रुपयांचा एक पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे आणि त्या पुतळ्याचं अनावरण दिनांक 18 मे 2024 म्हणजे येणाऱ्या 18 तारखेला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचे लाडके नातू सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या हस्ते त्या ठिकाणी होणार आहे. आणि सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबाच्या एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये आज ते मला वाटतं साहेब कोकणमध्ये आहेत आणि त्यांच्या बिझी शेड्यूलमधून त्यांनी 18 तारीख ही नांदेडसाठी दिली. 17 तारखेला त्यांना जालना या ठिकाणी बुद्धविहार आणि बुद्धमूर्तीची स्थापना त्यांच्या हस्ते आहे. त्या ठिकाणून नांदेडला 18 तारखेला सायंकाळी 5 वाजता त्यांच्या हस्ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचा लाखो रुपयाचा पुतळा जे सर्व ग्रामस्थ लोकांनी, सर्व जाती धर्माची लोक एका ठिकाणी येऊन त्या ठिकाणी उद्घाटन करण्याचं ठरविलं आहे. आणि मी रिपब्लिकन सेनेचा महाराष्ट्र सचिव असल्यामुळं हे माझं भाग्य की त्या पुतळ्यासाठी मलासुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी मिळाली. म्हणून आपल्या या सर्व चॅनलच्या माध्यमातून भारतामधल्या, महाराष्ट्रामधल्या, मराठवाड्यामधल्या आणि नांदेड जिल्ह्यामधल्या प्रत्येक भीमसैनिकाला, प्रत्येक अनुयायांना, प्रत्येक समाजाच्या जनतेला मी विनंती करत आहे की आपल्याला 18 तारखेला राजगृहाला, राजगृहातून कोहिनूर हिरा सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब आपल्या भेटीसाठी येत आहेत. आणि इंदू मिलचे प्रणेते, ज्यांनी मुंबई या ठिकाणी 12.5 एकर जमीन घेऊन त्या ठिकाणी महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाने या देशातील आणि जगातील सर्वात मोठा पुतळा त्या ठिकाणी उभारणी म्हणजे करण्यासाठी तयारी केलेली आहे. मला वाटते 70-80% तो पुतळा तयार झालेला आहे आणि तो सुद्धा सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबाच्या उपस्थितीमध्ये तो सुद्धा पुतळ्याचं अनावरण आहे. आपण सर्वांना याच्यासाठी मी विनंती करतोय की एक वेळेस येऊन गोदमगावच्या माझ्या सर्व ग्रामस्थांनी किंवा बौद्ध अनुयायांनी, आंबेडकर विचाराच्या माझ्या योद्धांनी त्या ठिकाणी काय करिश्मा केला. लाखो रुपयांचा पुतळा, एकही रुपया कुठला प्रशासन असेल, कुठला आमदार निधी, खासदार निधी असेल, हा कुठलाच रुपया न घेता स्वखर्चाने स्वतःच्या स्वाभिमानाने स्वतःचा स्वाभिमानी पुतळा त्या ठिकाणी उभा केला आहे. आपण 18 तारखेला सर्वजण याल बाबासाहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि भव्य दिव्य त्या ठिकाणी पुतळ्याचं ते सर्व जलसा आपल्याला डोळ्यांनी पाहता येईल, याच्यासाठी मी सर्वांना विनंती करतो. आपण सर्वजण याल 18 तारखेला. 18 तारीख गोदमगाव आणि वेळ आहे 5 वाजता. सरसेनानी आनंदराज आंबेडकर, बाबासाहेबाचे तिसरे लाडके नातू. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय रिपब्लिकन सेना, जय आनंदराज.